यावेळच्या निवडणुकीत आम्हाला असे अनेक नवीन उमेदवार, नवीन चेहरे दिसत आहेत. आता तुमचीच पार्श्वभूमी जसं मी सांगितली की कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नाहीये, तरीही तुम्हाला निवडणूक लढवायची.
की आपण ज्या मातीत जन्म घेतो, ज्या समाजात आपण वाढतो, त्या मातीचं आपल्यावर ऋण असतं, ते फेडण्यासाठी समाजकार्य करायचं आहे.
अनेक राजकीय पक्षामध्ये असताना आणि तुमच्याही समोरचे लोक असतात, त्या पक्षामध्ये अनेक प्रस्थापित असतात, या सगळ्यांमध्ये तुम्हाला निवडणुकींमध्ये किंवा राजकारण करताना आता कोणती आव्हानं वाटतात, किंबहुना आत्तापर्यंतची तुम्ही कोणती आव्हानं पाहिली?
सामाजिक काम करताना सर्वसाधारण माणसाला अडचणी ह्या येतच असतात, पण त्या सोडवण्यासाठी अण्णांचा आम्हाला भक्कम पाठिंबा आहे. आजपर्यंत कुठेही अडचण आली, अण्णांनाच काय ताईंनाही फोन केला तरी ती आमची सोडवली जाती.
असे कोणती प्रलंबित प्रश्न होती की जी सुटणं गरजेचं आहे? आणि त्याला जोडून आणखी एक प्रश्न की तुम्ही जर इतक्या काळापासून सामाजिक कार्य करत होतात तर तुम्हाला एकंदरीत लोकांच्या नागरी समस्या कोणत्या जाणवल्या?
ग्रामपंचायतचा जेवढा आवाका असतो त्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्या वाढल्यामुळं लाईट, पाणी, रस्ता हे आमचे मूलभूत प्रश्न आहेत. ते सोडवण्यासाठी अजितदादांना इथे यावं लागलं.
त्या लोकांनी आम्हाला त्या काळापुरती थोडीशी मदत करावी, अन्नधान्य स्वरूपात असो किंवा कशीही असो. त्या कोरोना काळामध्ये तुमचं कुटुंब काही लोकांच्या कामी आलं?
राहण्यासकट सगळ्या सुविधा आपण लोकांना पुरवल्या.
जर उद्या दिलीप मोहिते यांनी ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारली तर तुमचाही पक्ष बदललेला असेल, नेता बदललेला असेल?
आम्ही अण्णा म्हणूनच समाजकारणात आहोत.
आता जर तुमच्याकडे व्हिजन असू शकतं, तुमच्याकडे विकासाचा दृष्टिकोन असू शकतो, पण मग जर पैशापुढेच लोकांनी नाचायचं ठरवलं तर तुम्ही ते आव्हान कसं पेलणार?
की माणूस माणसासाठी काम करतो, त्यामुळं कोणाचा पैसा किंवा कोणाचं घराणेशाही हे काम करेल असं मला वाटत नाही.
निवडणूक लागली आहे म्हणून निवडणूक लढवायचं असा काही विषय नाही आहे ना?
अजिबात नाही. मी सांगितलं 2010 पासून आम्ही काम करतोय आणि फक्त याच जिल्हा परिषद गटातली 10 गावं नाही तर आजूबाजूच्या 40 गावांमध्ये आपण 2010 पासून काम करतोय.
तर प्रामुख्याने पुढच्या 5 वर्षांमध्ये कोणत्या विकास कामांकडे तुमचं लक्ष राहणार आणि प्रामुख्याने पहिली गोष्ट तुम्ही कोणती सोडवणार?
सगळ्यात पहिली गोष्ट हा पाणी प्रश्न आहे.
ज्यावेळी निवडणूक लागते त्यावेळी बंडखोरी वाढते आणि ती बंडखोरी शमवण्याचं आणि त्यांनीही तुमच्यासोबत काम करण्याचं एक मोठं आव्हान असतं. ते आव्हान तुम्ही कसं पेलणार?
पुन्हा एकदा अण्णा.
नमस्कार, मी Vijaya Waman. नगर परिषदा, नगरपंचायती, झेडपी आणि महानगरपालिका असं काहीसं कॅल्क्युलेशन हे महाराष्ट्र सरकारचं दिसतंय. हो नाही म्हणता म्हणता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लागल्यात, इच्छुक उमेदवार मैदानात आलेत आणि काही जणांना उमेदवारी जाहीर सुद्धा झाली. आता नगर परिषदा उरकल्या असल्या तरी आता झेडपीचे उमेदवार हे मात्र कंबर कसून रिंगणात आले. आज आपण बातचीत करणार आहोत कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शितल आशिष येळवंडे यांच्यासोबत. उच्च शिक्षित नेतृत्व, कर्मभूमी जन्मभूमी एकच, प्रस्थापित असं राजकीय घराणं त्यांच्या मागे नाही, मात्र तरीही निवडणूक लढायची प्रस्थापितांच्या विरोधात. त्यामुळे अशा नेतृत्वाकडून व्हिजन समजून घेणं गरजेचं आहे, झेडपी का लढवायची हे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्या मागे हात नेमकं कुणाचा आहे हेही समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आज आपण बातचीत करूयात झेडपी उमेदवार शितल आशिष येळवंडे यांच्यासोबत. नमस्कार ताई.
नमस्कार.
असं जाणवत होतं की गेल्या 5 ते 7 वर्षांपासून, 5 वर्ष झाले असेल जेमतेम, की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लागलेल्या नाहीत. अनेक ठिकाणी प्रशासक होते, प्रश्न प्रलंबित होते, पण हे करत असताना यावेळच्या निवडणुकीत आम्हाला असे अनेक नवीन उमेदवार, नवीन चेहरे दिसत आहेत. आता तुमचीच पार्श्वभूमी, जसं मी सांगितली की कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नाहीये, तरीही तुम्हाला निवडणूक लढवायची कारण काय?
सर्वप्रथम तर मी एका शिक्षक आईवडिलांची मुलगी आहे, त्यामुळे लहानपणापासून हे ऐकत आली की आपण ज्या मातीत जन्म घेतो, ज्या समाजात आपण वाढतो, त्या मातीचं आपल्यावर ऋण असतं. ते फेडण्यासाठी समाजकार्य करायचं आहे आणि समाजकार्य करत असताना ते आपल्या दोघांच्या म्हणण्याने होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला मोठा प्लॅटफॉर्म असावा लागतो आणि तो जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्हाला मिळावा असं आमचं नवरा बायकोंचं म्हणणं आहे.
बरं, एकंदरीत एखादी घरातील महिला जिला राजकीय पार्श्वभूमी नाहीये ती निवडणुकीच्या रिंगणात येणार म्हटल्यानंतर आधी घरातून पाठबळ असणं गरजेचं आहे. तुम्ही जसं सांगितलं की माझे मिस्टर हे मला सपोर्ट करतायत, तुमचं बॉन्डिंग कसं आहे, म्हणजे सामाजिक कामांविषयीचं बॉन्डिंग कसं आहे आणि तुम्ही त्यांना निवडणूक लढवण्यासाठी तयार केलं की तुम्ही त्यांना म्हटले की मला निवडणूक लढवायची?
सगळ्यात पहिला मुद्दा तर असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांचा पाया समजली जाणारी ग्रामपंचायत ही निवडणूक 2017 साली माझ्या पतींनी निघोजे गावची लढवली. ती लढवत असताना त्यांना वडीलही नाही आहेत आणि सख्खा भाऊही नाही आहे, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी तेव्हापासून आजपर्यंत काम करते आहे आणि मग ते करत असताना समाजातली ओळख ही त्यांच्यामुळं झाली, तर ती सुरुवात होती. आणि आज महिला आरक्षण आहे म्हणून नाही, पक्षाची कार्यकर्ती आहे. 2007पासून तालुक्याचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई मोहिते ह्या माझ्या आई, म्हणजे माझी आई वयाच्या 13व्या वर्षी गेल्यामुळं आई काय असते हे माझ्यासारख्या आई नसलेल्या मुलीला किंमत कळते. आणि जेव्हा ताईंशी संपर्क आला तर एक आई कशी मुलीला समाजात वावरायला शिकवते, सांगते, हे मला ताईंनी शिकवलं आणि त्या अण्णांसोबत जसं काम करतात तसं मी माझ्या पतींसोबत आजपर्यंत करत आले. त्यामुळे आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून ते व्यासपीठ मिळवण्याचा प्रयत्न आहे.
बरं, राजकारण ऐकायला चांगलं वाटतं, राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर राजकारणामध्ये तुम्हाला कधीतरी टीकेचं धनी व्हावं लागतं, कधी कधी खूप तुम्हाला ट्रोल केलं जातं. अनेक राजकीय पक्षामध्ये असताना आणि तुमच्याही समोरचे लोक असतात, त्या पक्षामध्ये अनेक प्रस्थापित असतात, या सगळ्यांमध्ये तुम्हाला निवडणुकींमध्ये किंवा राजकारण करताना आता कोणती आव्हानं वाटतात किंबहुना आत्तापर्यंतची तुम्ही कोणती आव्हानं पाहिली?
आव्हानं म्हणत असताना सामाजिक काम करताना सर्वसाधारण माणसाला अडचणी ह्या येतच असतात, पण त्या सोडवण्यासाठी अण्णांचा आम्हाला भक्कम पाठिंबा आहे. आजपर्यंत कुठेही अडचण आली, अण्णांनाच काय ताईंनाही फोन केला तरी ती आमची सोडवली जाती. हे खूप मोठं राजकीय बळ आहे आमचं. दोघंही ताई आणि अण्णा तालुक्याचं पालकत्व स्वीकारले असं ते फक्त म्हणत नाहीत, तर सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना फोन केला तर आमची ती अडचण सोडवली जाते. त्यामुळं त्यांच्या पाठबळावर आम्ही एवढं मोठं धाडस करतोय.
बरं, जेव्हा तुम्ही म्हटले की मी तशी राजकारणात खूप ॲक्टिव्ह नव्हते, पण अडचण आली की तुम्ही दिलीप मोहिते यांच्याकडे जातात, अशी कोणती प्रलंबित प्रश्न होती की जी सुटणं गरजेचं आहे? आणि त्याला जोडून आणखी एक प्रश्न की तुम्ही जर इतक्या काळापासून सामाजिक कार्य करत होतात तर तुम्हाला एकंदरीत लोकांच्या नागरी समस्या कोणत्या जाणवल्या आणि वैयक्तिक कोणत्या समस्यांमध्ये तुमचं फॅमिलीसुद्धा त्यांच्या सुखदुःखामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली?
माझ्या कुरोळी आळंदी ग्रामीण हा जिल्हा परिषद गट 80% औद्योगिक नगरी आहे आणि 20% शेती शिल्लक आहे. तर ते औद्योगिकरण होत असताना कामगार वर्ग बाहेरून येणारा भरपूर इथं रहिवासी झाला, त्यामुळं लोकसंख्या वाढली, मूलभूत गरजांची कमतरता त्यामुळं भासती आहे प्रत्येकच गावामध्ये. ग्रामपंचायतचा जेवढा आवाका असतो त्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्या वाढल्यामुळं लाईट, पाणी, रस्ता हे आमचे मूलभूत प्रश्न आहेत. ते सोडवण्यासाठी अजितदादांना इथे यावं लागलं, तरीही ते तितक्या प्रमाणात सुटले गेले नाही आहेत अजूनही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाणी. माझ्या वैयक्तिक गावाला सुद्धा मलाही 2 दिवसातून एकदा पाणी सोडलं जाते ग्रामपंचायतच्या माध्यमातून. तर जलजीवन मिशन योजना जी केंद्राची आहे ती आम्ही पाठपुरावा करतोय, ती अधिक प्रबळपणे आम्हाला राबवता यावी यासाठी परत एकदा म्हणून अण्णांच्याच माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय.
बरं, 2020, 21, 22 याच दरम्यान कोरोनासारखी परिस्थिती येऊन गेली. खरं तर त्यावेळी लोकांना फार काही अपेक्षा नव्हती, पण ज्यांच्याकडे मुबलक पैसा होता त्या लोकांनी आम्हाला त्या काळापुरती थोडीशी मदत करावी, अन्नधान्य स्वरूपात असो किंवा कशीही असो. त्या कोरोना काळामध्ये तुमचं कुटुंब काही लोकांच्या कामी आलं का?
हो, नक्कीच कामी आलं. म्हणजे इतकं की राहण्यासकट सगळ्या सुविधा आपण लोकांना पुरवल्या. हे काही माझं फार मोठेपण नाही आहे, पण माणूस म्हणून माणसाच्या उपयोगी यावं या गोष्टी आम्ही तेव्हा केल्या, अनुभवल्या. माझ्या काही जवळच्या व्यक्तींवर इतक्या वाईट वेळ आली की घरच्या घरच करोनाने खाल्लं. तर त्यावेळेला माझे पती स्वतः त्या पेशंटला घेऊन त्या मशीनमध्ये दहन करावं लागलं, इतकी वाईट वेळ होती. रेमडेसिवीरपासून त्यांचा अंत्यविधी करेपर्यंत सगळ्या गोष्टी माझ्या पतींनी केल्या. राहणं, खाणं, औषधं, अन्न हे सगळं आपण लोकांना पुरवलं. आणि ते अनुभवातून आम्ही हे शिकलो की लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा. आम्ही गुरुपरंपरेतले लोक आहोत, माहेरही आणि सासरचे लोकही थोडंसं गुरूंना मानणारे आहोत. तर आम्हाला तिथं शिकवलं जातं की माणसातल्या देवाला आधी भजा, मग देव तुम्हाला नक्कीच आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या गोष्टी आम्ही तेव्हा अनुभवल्या आणि त्या आजतागायत करतो आहोत.
बरं, मी जसं म्हटलं, एखादी निवडणूक लढवायची म्हटल्यानंतर समोर प्रस्थापित असतात, विरोधक म्हणून तुमच्या समोर कोणीही येऊ शकतं. ज्यांच्या नावाची चर्चा आहे ते खानदानी राजकारणी आहेत, त्यांच्याकडे मुबलक पैसा आहे, साम दाम दंडभेद सगळं त्या ठिकाणी वापरलं जाऊ शकतं. ह्या सगळ्यांपुढे तुम्ही कशा टिकणार?
मी सामान्य घरातली मुलगी आहे, मी जनमानसात असलेली व्यक्ती आहे. 2010पासून माणसांमध्ये असणं, मिसळणं आणि समाजसेवा करणं हे माझं विजन आहे. आजपर्यंत मी तेच करत आले आणि इथून पुढेही तेच करेल. विरोधक कोण आहे हा माझा बघण्याचा कधीच पॉईंट ऑफ व्ह्यू नसेल. माझं सामान्य लोकांशी कनेक्ट आधीपासून आहे आणि तेच मला पुढे न्यायचं आहे. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्यातली मुलगी सरकार दरबारी असली पाहिजे. माझी जन्मभूमी निघोजे गाव आहे आणि माझं कर्मभूमी कुरुळी आळंदी ग्रामीण हा जिल्हा परिषद गट आहे. त्यामुळं त्या प्रत्येक घरातल्या व्यक्तीचा प्रश्न तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काम करायचं आहे, हा माझा उद्देश आहे.
बरं, वारंवार मी तुमच्या तोंडून ग्रामपंचायत जास्त ऐकली, जिल्हा परिषदेविषयी तुम्हाला माहिती किती?
जिल्हा परिषदेविषयी माहिती म्हणजे हे पूर्ण पुणे जिल्ह्याचं कमिटी आहे जिल्हा परिषद म्हणजे. तर माझ्या गटाची आत्ता मला माहिती असलेली मतदारांची संख्या आहे 32,000. तर इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं मला प्रतिनिधित्व करायचं आहे. तर मी ते जबाबदारीने सांगते आहे की मी ते पेलू शकते आणि तितक्या प्रामाणिकपणे त्यांचे प्रश्न तिथपर्यंत पोहोचवू शकते, म्हणून मला जिल्हा परिषदेचं व्यासपीठ पाहिजे.
बरं, मधल्या काळात चर्चा ऐकल्या की दिलीप मोहिते यांच्यापासून तुमचं घर दूर गेलं होतं, असं काय झालं?
नाही नाही, असं कधीच नाही झालं.
बरं, आत्ताच्या घडीला जर तुम्हाला दिलीप मोहिते ताकद देत असतील किंवा तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली जर उभे राहत असतील तर त्यांच्या समोर आणखी अनेक लोक असणार आहेत ज्यांना डावलून त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. जर उद्या आत्ताची राजकीय परिस्थिती जर बघितली तर कोणीच कोणाचं नाही आहे, म्हणजे राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, तर उद्या आणखी होतील. जर उद्या दिलीप मोहितेंनी ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारली तर तुमचाही पक्ष बदललेला असेल, नेता बदललेला असेल.
आम्ही अण्णा म्हणूनच समाजकारणात आहोत. म्हणजे मी तरी ताई अण्णांचं बोट धरून समाजकारणात आले. समाजकारणाच्या माध्यमातून पुढे जात असताना राजकारण हा विषय येतो. तर अण्णा जे सांगतील तेच मी करेन.
बरं, त्यांनी पक्ष बदलला, तुम्ही पक्ष बदलणार?
अण्णा म्हणून मी आहे, मी तेच सांगतेय परत परत. अण्णा अजितदादांसोबत राहिले, आम्ही अजितदादांसोबत राहिलो.
बरं,
अण्णांचं वर्चस्व माझ्या विचारांवर पहिल्यापासून आहे, आजपर्यंत आहे आणि पुढेही राहील.
ठीक आहे, चला, जर दिलीप मोहितेंपर्यंत हा व्हिडिओ जात असेल तर त्यांना कोणीतरी भेटलंय की जे आपल्या बाजूने खंबीर उभं राहील. नाही म्हणजे राजकीय परिस्थिती सध्याच्या घडीला अशी आहे. तुम्ही दिलीप मोहितेंना पाहून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष निवडलेला आहे की तसं काही नव्हतंच, इथलचे आमदार ते राहिलेले होते म्हणून ते आमदार होते म्हणून तिकडे जाणं, असं काही होतं का?
तसंच असं नाही, पण पहिल्यापासून जेव्हापासनं आम्ही या क्षेत्रात आलो दोघंही, तर तेव्हापासनं दिलीप मोहिते हेच आमदार होते. माझ्या गावात मी ज्यांच्यामुळे अण्णांपर्यंत पोहोचले ते माझे सासरे स्वामी येळवंडे, ते अण्णांचे एकदम जवळचे कार्यकर्ते आहेत. तर त्यामुळं दिलीप मोहिते यांचा आमच्या घराशी घरातला संपर्क आहे. आणि मी जसं म्हटलं तसं ताई या माझ्या म्हणायला नाही तर खरंच आई आहेत. जिथं जिथं मी चुकले त्यांनी माझा कान धरून मला सांगितले की बाळ हे असं नाही, असं करायचं आहे. तर त्यामुळे त्या लोकांशी आमचा जो संपर्क आहे त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादांचं जे कार्यप्रणाली आहे, शिस्त, काम जसं करून घेतात, हे मला लहानपणापासूनच आवडतं. त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाचा एक असलेला प्रभाव म्हणून राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष.
बरं, असं म्हटलं जातं की पैशापुढे भूतं नाचतात. तुमच्या मतदारसंघामध्ये जे समोरचे कॅन्डिडेट आलेले आहेत त्यांच्याकडे अमाप पैसा आहे.
बरोबर.
आता जर तुमच्याकडे व्हिजन असू शकतं, तुमच्याकडे विकासाचा दृष्टिकोन असू शकतो, पण मग जर पैशापुढेच लोकांनी नाचायचं ठरवलं तर तुम्ही ते आव्हान कसं पेलणार?
नाही, मी ही विचारधारा मानणारी व्यक्ती आहे की माणूस माणसासाठी काम करतो. मी आज जवळजवळ 100-150 घरात जाते रोज.
बरं.
150 धरून चला. तर लोकांना भेटत असताना माणूस म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. जे वयोवृद्ध आजी आजोबा आहेत, मायेने डोक्यावर हात फिरवतात आणि सांगतात की आपल्यातली मुलगी जर तिथं असेल तर आम्हाला बघायला आवडेल. आपल्या जो गावावरून रेल्वे प्रकल्प जातो आहे, कुरुळीसारखं गाव उद्ध्वस्त होते त्याच्यात, तर हा प्रश्न मांडण्यासाठी त्यांच्या घरातली लेक असावी, ती तितक्या जिव्हाळ्याने तो प्रश्न मांडू शकते आणि हे करण्यासाठी ती जनताच मला तिथपर्यंत पोहोचवणार आहे, हा माझा ठाम विश्वास आहे.
बरं.
त्यामुळं कोणाचा पैसा किंवा कोणाचं घराणेशाही हे काम करेल असं मला वाटत नाही.
बरं, समजून चालूयात की तुम्हाला लोकांनी जर समजा एकदा जिल्हा परिषदेवरती संधी दिली तर प्रामुख्याने पुढच्या 5 वर्षांमध्ये कोणत्या विकास कामांकडे तुमचं लक्ष राहणार आणि प्रामुख्याने पहिली गोष्ट तुम्ही कोणती सोडवणार?
सगळ्यात पहिली गोष्ट हा पाणी प्रश्न आहे. मी लहान असताना चौथी पाचवीत असताना इंद्रायणीच्या डोहातून डोक्यावर हंड्याने पाणी आणले.
आणि आज झालेला माझ्या गावचा विकास की इथं औद्योगिक कंपन्या आहेत, रस्ते आहेत, हो आहेत, 100% आहेत, पण जे लोकांची संख्या वाढली त्यामुळं पाण्याचा प्रश्न हा खूप सगळ्यांनाच भेडसावतो आहे. तर त्यासाठी जलजीवनची योजना सर्वाधिक प्रामुख्याने राबवण्याचा पहिला प्रयत्न असेल माझा. दुसरा रस्ता, इतक्या प्रमाणात ट्रॅफिक होते की आम्हाला स्वतःला घरातून बाहेर पडायचं म्हटलं तर वेळ बघून पडावं लागतं, कंपनी सुटली नाही आहे ना, काय वेळ आहे तरच बाहेर जायचं. तर तो एक प्रश्न रस्त्याचा. आणि तिसरा आरोग्याचा. जितक्या प्रमाणात पाहिजे तेवढं शासकीय रुग्णालयं आपल्याकडे नाही आहेत, जी मोठ्या प्रमाणात उभं करण्याचं शासनाचं काम आहे, ते मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करेन. आणि महिलांसाठी सबलीकरण आणि सक्षमीकरण हे करत असताना मी माझ्या वैयक्तिक माध्यमातनं माझ्या गावची एक कन्या आहे जी कराटेचे क्लासेस घेते, तिला मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून, सन्मार्ग फाउंडेशन नावाचं माझं वैयक्तिक फाउंडेशन, त्या माध्यमातून मी तिच्या क्लासला लागणारी आर्थिक किंवा जी कुठलीही तिला मदत लागेल ती पुरवत असते. त्या माध्यमातून ती मुलींना कराटे शिकवते, म्हणजे त्यांचं संरक्षण कसं करायचं हे मी आज माझ्या एका गावात करते आहे. असं मला आजूबाजूच्या 40 गावात कमीत कमी करायचं आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात करत असताना मला तितकं मोठं व्यासपीठ हवं आहे जे मला जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळवायचं आहे.
बरं, लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं किंवा तुमच्यावर एक वेळ विश्वास टाकावा यासाठी मला कोणतीही 5 कारणं सांगा.
सगळ्यात पहिलं तर मी सर्वसामान्य घरातली मुलगी असल्यामुळं त्यांच्याशी सहज संपर्क त्यांना माझ्याशी करता येईल आणि मला त्यांच्याशी, हे एक. दुसरं, कुठलंही प्रस्थापित घराणं असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं किंवा तिथपर्यंत आपल्या अडचणी मांडणं हे थोडंसं कठीण असतं, जे माझ्या बाबतीत कधीच होणार नाही हे मी त्यांना आज तुमच्या माध्यमातून शब्द देते, हे दुसरं. आणि तिसरं म्हणाल तर राष्ट्रवादी पक्ष किंवा अजितदादा हे काम करणारं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या माध्यमातून मी तेवढा निधी किंवा ती सगळी कामं खेचून इथपर्यंत आणू शकते. चौथा मुद्दा, इंद्रायणीचं पाणी जे दूषित होतं, इथे ज्या सगळ्या कंपन्यांचं पाणी डायरेक्ट इंद्रायणीत सोडलं जातं रासायनिक सगळ्या द्रव्यांसकट, तर माझा स्वतःचं असं म्हणणं आहे की प्रत्येक कंपनीने ते शुद्ध करूनच सोडावं, हा एक मुद्दा आहे. आणि माझ्या भागातल्या सगळ्या लोकांचं मूलभूत जे प्रश्न आहेत ते मला तिथपर्यंत मांडायचे आहेत. त्यामध्ये लाईट, पाणी, रस्ता, आरोग्य आणि शिक्षण या 5 मुद्द्यांवर मला काम करायचं आहे. ते मी माझ्या वैयक्तिक पातळीवर करतेच आहे. त्यामध्ये मग शाळांमध्ये हस्तपुस्तिकांचं वाटप असेल किंवा शैक्षणिक साहित्य वाटप असेल, आरोग्याच्या दृष्टीने रुग्णवाहिका असेल किंवा वेगवेगळे शिबिरं असतील आरोग्यासंदर्भात जे आपण राबवतो आणि जे बाकीही लोकांचे प्रश्न सोडवण्याचे रस्ते असेल, लाईटच्या DPs असतील, हे आपण करतो. पण वैयक्तिक पातळीवर करणं आणि सरकारी पातळीवर करणं यात फरक असतो. कारण ते करत असताना आपण करू, पण जनताच कोणीतरी असं म्हणू शकते की बाबा हे तुम्हाला करण्याचा अधिकार कोणी दिला. तर त्यासाठी सरकारी पद एखादं असावं लागतं, म्हणून जिल्हा परिषदचं माध्यम पाहिजे. नाहीतर राजकारणात यायचं आहे म्हणून निवडणूक लढवायची असा अजिबात हेतू नाही आहे. समाजकारण करायचं आहे म्हणून राजकारण पाहिजे.
निवडणूक लागली आहे म्हणून निवडणूक लढवायचं असा काही विषय नाही आहे ना?
अजिबात नाही. मी सांगितलं 2010 पासून आम्ही काम करतोय आणि फक्त याच जिल्हा परिषद गटातली 10 गावं नाही तर आजूबाजूच्या 40 गावांमध्ये आपण 2010 पासून काम करतोय. तिथं मग आशा सेविकांचा सत्कार असू दे, म्हणजे त्यांच्या कामाचं कौतुक असू देत किंवा देवदर्शन यात्रा असू देत, ह्या आपण आज नाही करत आहोत, 2010 पासून करतोय. त्यामध्ये पंढरपूरसारखं देवदर्शन असेल, अष्टविनायक असेल, त्र्यंबकेश्वर दर्शन असेल आणि आता काशी विश्वेश्वराचं दर्शन असेल, अयोध्या राम जन्मभूमी असेल, या सगळ्या गोष्टी आपण माता भगिनींना तिथपर्यंत नेऊन आशीर्वाद त्यांच्या माध्यमातून आपण देवाचा घेतोय. तर ते फक्त निवडणुकीपुरतं नाही आहे. 2010 म्हणतीये मी, गेल्या 7 वर्षात निवडणूक जिल्हा परिषदची झाली नाही आहे. 3 वर्ष माझ्या या गटाचं पद रिक्त आहे. तर मग मी आज आरक्षण लागलं आहे किंवा आज निवडणूक लागली आहे म्हणून समाजासमोर आलेली व्यक्ती नाही आहे, हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे.
तुमच्याजवळच आळंदी आहे. आळंदी बघण्यासाठी म्हणण्यापेक्षा देवदर्शनासाठी उभ्या महाराष्ट्रातून लोक येत असतात. आळंदीमध्ये किती विकास झाला आहे, आळंदीच्या आजूबाजूला किती विकास झाला आहे, म्हणजे एकंदरीत आळंदीमध्ये ज्या ज्या गोष्टींची समस्या भेडसावते त्यावरती तुम्ही कसं काम करणार?
आळंदीमध्ये म्हणण्यापेक्षा आळंदीच्या आजूबाजूला जे शहरीकरण होते, ज्याच्यामध्ये चरवली असेल, केळगाव असेल, या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात सोसायटीज वाढल्यात, तर त्या प्रमाणात मूलभूत सुविधा नाही आहेत, याच्यावर पहिलं काम करेन. आणि त्याच्या शेजारची जी गावं आहेत, सोळू, केळगाव, पिंपळगाव, या गावांमध्ये अजूनही म्हणावा तसा विकास नाही आहे, जो पुढे जाऊन होणार आहे शहरीकरण शेजारच्याच गावांमध्ये असल्यामुळे. तर अजितदादांनी जो पिंपरी चिंचवडचा विकास केला आहे त्याच धर्तीवर मला तिथला विकास घडवायचा आहे. कारण आज ज्या समस्या आम्हाला निघोजे, मुळी, कोरोळीमध्ये अनुभवायला मिळतात त्या तिकडच्या लोकांना सामोरं जाऊ लागायला नको, म्हणून जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या मूलभूत सुविधांची पहिलेच उपाययोजना करायची असा माझा प्रयत्न राहील.
तुम्हाला उमेदवारी देणं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने तुम्हाला उमेदवारी देणं म्हणजे अनेक इच्छुकांना डावललंय तुमच्याच पक्षात. ज्यावेळी निवडणूक लागते त्यावेळी बंडखोरी वाढते आणि ती बंडखोरी शमवण्याचं आणि त्यांनीही तुमच्यासोबत काम करण्याचं एक मोठं आव्हान असतं. ते आव्हान तुम्ही कसं पेलं?
पुन्हा एकदा अण्णा अण्णा तेवढ्या सगळ्या गोष्टींसाठी सक्षम आहेत. ते खूप छान पद्धतीने सगळे कार्यकर्ते एकसंध ठेवतात. ती वेळ माझ्यापर्यंत येणार नाही, कारण जे कोणी दुसरे इच्छुक असतील तर त्यांना इथं डावललं तर दुसरीकडे संधी 100% आमच्या पक्षात दिली जाते. त्यामुळे ही वेळ माझ्यावर येणारच नाही.
बरं. इंद्रायणीचा मुद्दा तुम्ही छेडला म्हणून मी तुम्हाला आठवण करून देते. भोसरीपासून तर तुमच्या खेडपर्यंत प्रत्येक इलेक्शनला इंद्रायणी, इंद्रायणी, इंद्रायणी हा मुद्दा रिपीट होतोय. याही वेळी इंद्रायणी हा मुद्दा फक्त राजकीय चर्चेपुरता किंवा निवडणुका आल्यात म्हणून एक महिन्यापुरता उचलायचा आणि त्यानंतर पुन्हा जैसे ती परिस्थिती ठेवायची असं तर नाही होणार ना?
नाही होणार. मी सांगितलं ना, प्रत्येक प्रश्नावर आम्ही वैयक्तिक काम करतोय स्वतः, पण त्याला सरकार दरबाराची जोड असली पाहिजे म्हणून जिल्हा परिषद हवी आहे. आणि इंद्रायणी स्वच्छ करण्याचं काम आम्ही स्वतःच हातात घेणार, फक्त त्याला जोड सरकारची असणार, त्यामुळे तो मागे राहिला जाणार नाही.
ठीक आहे. तर आपल्यासोबत कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शितल आशिष येळवंडे या होत्या. झेडपी का लढायची, पैसा आहे म्हणून लढवायची की पैसा नाही आहे म्हणून लढवायची, महिलांना आरक्षण पडलंय म्हणून लढवायची की काही व्हिजन आहे, हे समजून घेण्यासाठी आज आपण त्यांच्यासोबत बातचीत केलेलं आहे. क्लिअर कट व्हिजन आहे, एक सुशिक्षित नेतृत्व आहे, सुसंस्कृतपणा आहे आणि प्रश्नांची जाणीवही आहे. या सगळ्या गोष्टी बघून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वात त्या तयार झालेल्या आहेत. त्यामुळे मतदार म्हणून तुमचा प्रश्न आहे की तुम्हाला उमेदवार म्हणून कोणाला निवडायचं. तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूयात पुन्हा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.